भाजप नगरसेविका स्वाती बडगू यांच्या पुढाकारातून पंडित दीनदयाळ उपाध्याय पुण्यतिथीनिमित्त आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक 3 मधील नगरसेविका स्वाती बडगू यांच्या वतीने पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या पुण्यतिथीनिमित्त समर्पण दिवस कार्यक्रम संपन्न झाला. यानिमित्त मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रारंभी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी नगरसेवक संजय कोळी, नगरसेवक राजकुमार पाटील, मंडल अध्यक्ष दत्तात्रय बडगू, सुधाकर नराल, इंदिरा कुडक्याल, तुळशीदास भुतडा आदी उपस्थित होते. शिबिरात नागरिकांची शुगर, बीपी व एक्सरे तपासणी करण्यात आली. प्रभागातील अनेक नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घेतल्याची माहिती स्वाती बडगू यांनी दिली.
3 मध्ये आज डॉक्टर पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या स्मृतिदिनाचं औचित्य साधून मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ह्या शिबिरासाठी सोलापूर महानगरपालिका आरोग्य विभागातून डॉक्टर्स, परिचारिका यांची संपूर्ण टीम सेवेसाठी उपलब्ध आहे आणि ह्या शिबिरासाठी भेट देण्यास माननीय नगरसेवक राजकुमार पाटील भैया, संजय दादा कोळी यांची उपस्थिती आहे. आणि प्रभागातील समस्त नागरिकांना माझी विनंती आहे की जास्तीत जास्त नागरिकांनी या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा.
हे शिबिर यशस्वी करण्यासाठी विजय मद्दा, अजय गवनी, अविनाश मंगलपल्ली, विश्वनाथ कट्टा, शंकर बडगू यांनी परिश्रम घेतले.